तिकडे खाय प्यायला वाटतात ना, तिकडे खाय प्यायला वाटतात, तिकडे लय गर्दी आहे.
ते देवाचं घ्यायचं. हा तिकडं असू द्या, पण हे नको का घ्यायचं?
शिमे नाही. मी त्या दरवाज्यातून येतो की मग तिथं काढ की माझं एखादा फोटो बिटो.
तिथं फोटो काढू आहे.
हा नारळ सगळं
काढायचंय का सांगा? काढायचंय ना, मग जावा की.
हो आतमध्ये जातो मी.
केला की चहा पित नव्हते ना, आता दुधाचा पिते सकाळ सकाळ. तुम्हाला नाही का प्यायचा चहा?
बाईनी सांगितलं
का सकाळ सकाळ चहा नाही प्यावं?
आहे ना अर्धा.
दोघं अर्धा अर्धा चहा प्या.
बाईनी सांगितलं हो दुधाचा पित जा.
हा का? किती गर्दी आहे बघा. छान झालं दर्शन. श्री स्वामींचं मंदिर आहे. झालं का दर्शन तुमचं?
मग आतमधून झाला.
चला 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 चला.
चला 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 चला
इथं उभा राहा आणि इकडचं दाखव गर्दी.
कसलं दाबलं बाबा ढकल.
चला चला.
त्या बाजूची इकडची उलटी राहते.
हा घेतला की समोर, बरोबर घेतला की. चला घ्या अक्कलकोट स्वामी समर्थ मंदिर. किती गर्दी आहे पहा.
झाड किती भारी आहे, कसं आतमध्ये आलं.
अगं बाई, स्वाती ढकलते, चल.
सॉरी.
तिथं द्या काय.
काय करते बाबा, ढकला ढकली ढकला ढकली चालू झालं. स्वामी समर्थाचं मंदिर, छान दर्शन. गादी आहे वाटतं. आली का मम्मी पप्पा?
हा, येत.
तर हे ते खंडोबाचं खंडोबाचंच आहे, खंडोबाचं मंदिर झालं.
माझा हात पिवळा झालं.
पुन्हा आता मठात राहिलं जायचं. हा ते गंधाचं का?
वास बघ कसला भारी येतोय. मला यायला लागले आता.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आम्ही स्वामींचं दर्शन घ्यायला लाईनीत थांबलोय सात वाजता बरोबर. आता किती वाजतील दर्शन घेऊन काय माहित नाही. हा उषाताई कुठे गेली?
ड्रायव्हर काका.
ए कप ना. तर खूप लाईन लागली पाठीमागं आमच्या पण बघा किती लागलेली आहे तिकडं, आणि पुढं पण बघा किती लागली.
दोन किलोमीटर लाईन आहे, दोन किलोमीटर.
हा दोन अडीच किलोमीटर लाईन आहे. तर चला स्वामींचं दर्शन घेऊन जायचंय तर जायचं. पुढे येतं आमच्या.
हे रोड मला भीती नाही.
सातला आम्ही लाईनीला लागलो होतो, पावणे आठ वाजले तर मंदिरात पोहोचलोय आता आम्ही. तर मागच्या कॅमेऱ्यात बघा असली लाईन फास्ट पडली का नाही सकाळ सकाळ. अक्कलकोटचं स्वामींचं मंदिर आहे.
नाही, त्याला कोणी हात लावलेला असतो.
बघा लाईन.
आतमध्ये लय गर्दी होती हा, लय चक्रा चक्री होती. एका पायरीतून एक जावा, सरळ एका लाईनीत जावा. हे आधी सगळीकडून जाता येते, इकडून जावा. लाईन होता, चक्रा चक्री होती जास्त.
पडा पाया.
भरपूर गर्दी झाली. हा, हे वटवृक्ष वाळलं नाही का ग?
हा,
चांगलं आहे की.
हे वटवृक्ष
हे वटवृक्ष आहे.
हे म्हणजे ते पलीकडचं ते मुळे आलेली हे तयार झालंय, ते मेन झाड वटवृक्ष.
ते पलीकडचा
हा.
मोठ शिवाजी महाराजांची आणि मोठी स्वामीची मूर्ती. असं इथं फोटो काढण्यासाठी आम्ही आलो होतो. चल, ती पिशवी टाका ना त्यात, बसत असलं तर. का नाही बसत?
नाही ना बस, चल हातात घे.
चल
चल बा.
आमचं दर्शन झालं, आता आम्ही चाललो. फोटो पण काढले महाराज. अरे लय गर्दी बाबा, खरंच स्वामींना दर्शनाला. तर पण छान दर्शन झालं आमच्या स्वामीचं. म्हणजे अशी स्वामींची मूर्ती घेतलेली आहे.